नमस्कार शेतकरी मित्रांनो, गावागावांमध्ये जमिनीच्या जागेवरून, जमिनींवरून, जमिनीच्या बांधांवरून जे वाद होतात ते वाद आता सरकारपर्यंत पोहोचले. सरकारला ते कळून चुकलं आहे, कारण की सरकार पण तशा गोष्टी करते, याच्यातला माणूस तिकडे, त्याच्यातला माणूस इकडे, या पक्षातून त्या पक्षातनं. मग हे त्यांना रिअलाईज झालं की किती दुःख होतं एका माणसाची जमीन जर दुसऱ्या माणसाने बळकावली, बांध कोरणं, या सगळ्या गोष्टी, तिची काही जागा असते ती जागा हे झाड इकडं होतं, तिकडून तिकडे कसं काय गेलं, या सगळ्या गोष्टींवर अक्षरशः म्हणजे एकमेकांचा जीवसुद्धा लोक घेतात. आणि त्यासाठी आता शासनाकडून एक महत्त्वपूर्ण अपडेट आहे, एक महत्त्वपूर्ण GR आला आहे की ज्या गोष्टी आता सरकार थांबवणार आहे, सरकारने स्वतः त्याच्यामध्ये लक्ष घातले काय आहे तर ते सविस्तरमध्ये जाणून घेणार आहे. चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला मुळीच विसरायचं नाही. शेजारील घंटीचं बटन पण प्रेस करत जा. राज्यातील शेतकरी अनेकदा आपली जमीन कमी जाणवल्यास सरकारी मोजणी करतात. मात्र यापूर्वी शेतकऱ्यांना मोजणी करण्याची जमिनीची क प्रत मिळवण्यासाठी अनेक अडचणी येत होत्या आणि त्यांवर शेतकऱ्यांवर वारंवार सरकारी कार्यालयांमध्ये हेलपाटे मारावे लागत होते. मात्र आता राज्य सरकारने जमीन मोजणी करणाऱ्यांची ही अडचण लक्षात घेऊन ई मोजणी 2.0 म्हणजे ई मोजणी 2.0 संगणक प्रणाली विकसित केली आहे, ज्यामुळे शेतकऱ्यांना आपल्या जमिनीची अचूक माहिती मिळण्यास जमीन मोजण्याचे म्हणजे लँड सर्वे नकाशे अक्षांश रेखांशासह Online उपलब्ध होणार आहे. यास राज्य सरकारने मंजुरी दिली असून याबाबतचा शासन निर्णय जाहीर करण्यात आलेला आहे. जसं की आपण म्हटलं GR आलेला आहे आणि राज्य सरकारने भूमी अभिलेख विभागाकडून जमिनीची रद्द कायम करणे, हद्द कायम करणे, पोट हिस्सा सामिलीकरण, बिनशेती कोर्ट वाटप, कोर्ट कमिशन आणि विविध प्रकल्पांसाठी भूसंपादन आदींसाठी मोजणीची कामे केली आहेत. सरकारी मोजणी झाल्यानंतर अर्जदारांना शेतकऱ्यांना मोजणी नकाशाच्या क प्रती पुरवल्या जातात. या मोजणी नकाशाच्या क प्रतींमध्ये जागेवर प्रत्यक्ष मोजणी वेळी वहिवाट किंवा ताब्याप्रमाणे अभिलेखाप्रमाणे येणाऱ्या हद्दी दर्शवून योग्य परिणामे संबंधित टिपा नमूद मोजणी नकाशी क प्रत पुरवली जाते. मात्र आता जमीन मोजणीच्या या सर्व गोष्टी अचूक होणार असून या निर्णयामुळे संबंधित जमीन नेमकी कुठे आहे, तिचा आकार कसा आहे, ती अचूक माहिती मिळवण्यासाठी मदत होणार आहे शेतकऱ्यांसाठी. राज्य सरकारने ई मोजणी 2.0 संगणक प्रणाली सुरू करण्यात आली असून या प्रणालीद्वारे येणारे जमीन मोजणी अर्ज हे GIS आधारित म्हणजे रोवर्स द्वारे मोजणी केली जात आहे. त्यामुळे मोजणी नकाशांमध्ये प्रत्यक्ष जमिनीच्या हद्दींचे तंतोतंत अक्षांश व रेखांश प्राप्त होत आहेत. परिणामी जमिनीची अचूक मोजणी होऊन शेतकरी आणि जमीनधारकांमधील जो वाद कमी होण्यास मदत होणार आहे. भूमी अभिलेख विभागाकडून मोजणी केलेल्या सर्व जमिनींचे GIS आधारित मोजणी नकाशे अक्षांश रेखांशासह सरकारच्या संकेतस्थळावर Online पुरवले जाणार आहे. त्यामुळे एखाद्या सरकारी मोजणी झालेल्या मोजणीचे नकाशे शेतकऱ्यांना तत्काळ Online उपलब्ध होणार आहे. सध्याच्या घडीला सध्याच्या घडीला 106 जे काही म्हणजे सध्याच्या घडीला महाराष्ट्रामधील खूप काही तालुक्यांमध्येही ई मोजणी 2.0 प्रणालीच्या माध्यमातून जमिनीचे मोजणीची कामे सुरू झाली आहेत. चालू वर्षाअखेरीत ही मोजणी 2.0 योजना संपूर्ण राज्यात लागू करण्यात येणार आहे आणि याच्यामुळे जे काही भांडणं होतात, वादविवाद होतात, ते वादविवाद आता संपूर्ण नष्ट होणार आहे आणि एक चांगला समाजवर्ग आपल्या समाजात परत एकदा येणार आहे. चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.